साई गावचं सावली मैदान या मैदानात मथूर आणि आपला छोटा बिग शॉट यांनी खूप अतिशय सुंदर असा विजय प्राप्त केलेला आहे आणि खूप जोर होता आज गाडीला काय सांगाल दादा आजच्या गाडीच्या स्पीडला गाडीच्या स्पीडला नेहमीप्रमाणे आता ही दुसरी गाडी आहे विंदोडला पलायची लक्ष आणि मथूर जोडी अतिशय चांगली पलाली गाडी अतिशय वेगाने पळाली तसेच निंबाळकर सर माझे मित्र आहेत आम्ही याच्या आधी पण बोललो होतो बैला आमच्या दोघांचे एकत्र पलतील एकत्र एक शर्यतीसुद्धा होतील एक शर्यतीला चांगलं वळण लागेल या सगळ्या गोष्टी मी मांडल्या होत्या यूट्यूबच्या माध्यमातून शर्यत अतिशय अति झाली आज निंबाळकर सरांनी एकवीस लाखाला जो वासरू घेतला सुंदर म्हणून त्याच्यासोबत शर्यत होती त्याच्यासोबत भारत म्हणून वासरू होता अतिशय गाडी ती पण वेगाने पलाली खूप चांगली पळाली आणि सरांनासुद्धा शुभेच्छा आज सर मुंबईचे पाहुणे आहेत आणि माझे चांगले जवळचे मित्रसुद्धा आहेत त्याच्यामुळे मी शर्यत सरसुद्धा जिंकलेले आहेत तर आणि मी दोघांचे बैल काही एकामेकाचे आमचे प्रेम आहेत बैल एक खाली बिंचवड म्हणून एक शर्यत मैत्रीपूर्वक झाली आणि दादा निंबाळकर सरांची इच्छा होती खूप दिवसांपासून की मधुर सोबत त्यांच्या बैलाची शर्यत व्हावी आणि ती मैत्रीपूर्ण अशी व्हावी आणि ती झालेली आहे सरांनीच फोन केला होता शर्यतीसाठी आज आम्हाला आमचं ठरलं होतं का दहा लाखाच्या वरती म्हणजे असं रवी शेखवले होते माझे मित्र आहेत भाऊ सुद्धा आहेत ते बोलले होते का माझा मैदान आहे या मैदानामध्ये मोठं नाव द्या आणि अतिशय शे मोठी शर्यत करा तर आमचं ठरलं होतं बॅनर पण टाकलं होतं पण शर्यत कोणी झुलवली नाही निंबालकर सरांनी सांगितलं का आपण शर्यत करायला हवी तर मी बोलतो ठीक आहे काय हरकत नाही तू सरांशी शर्यत केली मैत्रीपूर्वक केली ना असं काय नाही का म्हणजे एक आपलं मैत्रीचं नातं असतं त्याच्यामुळे शर्यत एकदम मैत्रीपूर्वक आणि आनंदपूर्वक झालं आणि जसा जसा घाटोवरती हिंदकेसरी मैदान असतो पुसेगाव त्याच दृष्टिकोनातून देसाई मैदानसुद्धा ओळखला जातो आणि आज गुलाल घेतलेला आहे मथुरने काय बोलाय आनंद वाटत आणि मैदानात मैदान हा पारंपरिक आहे वाडवडलांपासून आज आम्ही बघत आलो आहे हा देसाई सावळी मैदान या मैदानावर भरपूर प्रेम आहे याच्या आधी पण शर्यत मोठी झाली होती या मैदानावर देसाईच्या त्यात पण आम्ही विजयी झालो होतो आजसुद्धा विजय झाला ज्यांच्यासोबत शर्यती करायच्या सध्या काही लोकांनी आमच्याशी म्हणजे आम्हाला पराभव पण कुठे कुठे प्राप्त झालेला आहे तर आमची इच्छा होती त्यांच्यासोबत शर्यत करायची ज्यांनी ज्यांनी म्हणजे एक चान्स देतोच फक्त बाई चेंज करून पण आम्हाला आतापर्यंत कोणी चान्स दिलेली नाही त्यांना माहिती आहे चान्स दिल्यानंतर मग सगळे आणि दादा आजचं जे आपल्या पहिल्याचं नियोजन ते कधी झालेलं होतं म्हणजे गुपित पहिरा होता लक्षात नाही नाही गुपित गुपित काही नव्हता म्हणजे पब्लिकला माहित नव्हता पब्लिकला माहित असेल नसेल आता कोण सांगतो भाऊ युट्यूबला येणार का पहिले तर आमचे निंबाळ कसं राधीत येतात युट्यूब ला सांगतात याचा पहिला तसं मी नाही करत ना कसं आहे त्यांचा प्रेम आहे लोकांवर ना लोकांचा त्यांच्यावर प्रेम आहे लोकांना जाणून घ्यायचं असं का पैरा कोण आहे आणि त्या दृष्टीने ते सांगतात पण सरांना मी बोललो होतो रात्री पण सरांनी नाही सांगितलं पैरा कोणाचा कोण काय आणि दादा ही शर्यत कधी जमली शर्यत काळच जमली म्हणजे सरांनी सांगितलं का, शर... सांगित का तुमची तुम्ही नाव दिलाय शर्यत जमली का तुमची कोणाशी नाही जमली मग शुभमला पण फोन आला होता दादांना सांगा शर्यत मला करायचीच ठीक आहे बरं करूया शर्यत आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये घाटावर म्हणा किंवा आपल्या मुंबई मध्ये आज निंबाळकर सरांच्या दोन्ही वासरांनी मन जिंकले पूर्ण महाराष्ट्राचे पूर्ण या मुंबई ठाणे रायगडचे एवढी गाडी सुंदर पळाली सुंदर नावाचा सुंदर बैल आहे अतिशय सुंदर त्यांनी आज त्याचा पळ दाखवला लोकांच्या मनामध्ये आज म्हणजे मी सांगतो आहे मलासुद्धा आवडली गाडी मी जेव्हा खाली होतो अर्धे रस्त्यापर्यंत गाडी ती खूप पुढे होती आज लहान वासरं आहे त्या वासरांनी टप दिली मोठी गोष्ट आहे अशीच वासरं नवीन नवीन प्रत्येकाने तयार करा प्रत्येकाच्या दावणीला मथुर वगैरे असे जे नामची बैल आहेत ते तयार करायचं प्रत्येकाने धाडच करा प्रयत्न करा नक्कीच सफळ होणार आणि या क्षेत्रामध्ये आता नवीन पिढी खूप उतरते तर दादा त्या नवीन पिढीला काय संदेश द्याल तो दे। सांगितला होता याच्या आधी मी यूट्यूबच्या माध्यमातून संयम ठेवा आपल्या बैलांवर मेहनत करा अतिशय आनंदाने जीव लावा म्हणजे बैलांवर प्रामाणिकपणे जीव लावा कोणताही स्वार्थ नका ठेवा का दोन शर्यत हारला या तीन शर्यत हारला म्हणून मग त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं या सगळ्या गोष्टी नका प्रयत्न करत राहावं त्याच्याकडे चांगलं चांगला आणि मथुर आणि सारज आपला कधी बघायला भेटेल एकत्र भेटेल नक्कीच आता वरती आता सध्या आपला मुंबई चालू आहे भरपूर वेळ सातारामध्ये गाठावं आपला पण मथूर पलावला तर आता मुंबई आपली जी फॅन फे, फॅमिली आहे त्यांची पण इच्छा आहे ना मथुर इकडे पण पळावं इकडे पण पळणार मथुर आणि दादा प्रत्येक अड्ड्यामध्ये आपण पाहतो म्हणजे मथुरची हार हो किंवा जीत हो फॅन्स हे कमी होत नाहीत म्हणजे तो खाली जात असला शर्यतीसाठी तरीसुद्धा त्याच्यासोबत तितकेच फॅन्स का असतात काय सांगाल त्या फॅन्स मथुरने एक मला दिलेलं आहे मथुर पलो किंवा नाही पलो याच्यानंतर का मथुरच्या नावाने कमीत कमी फुलगुच्छ्या तरी भेटेल मला एवढा माझ्या मथुरने मला कमवून दिलेलं आहे मथूर माझ्यासाठी देव आहे सर्व काय माझा मथूर माझ्यासाठी असं नाही हरल्यानंतर पण तोच असणार ता जिथल्यानंतर पण तो आज फार्म हाऊसला आहे जेव्हा म्हातारा राहील तेव्हा माझ्या स्वतःच्या घरी आणून टाकले गेला आमचा पंकज दादा बाबा काय बोलतो पंकज भाऊ बोला हा माझा भाऊ आहे आमच्या शेजारचा गावाचा खूप जीव लावतो मथुरला दादा आज मथुरने विजय प्राप्त केलाय काय वाटतं दादा पंकजू आनंद आहे आणि तुम्हाला म्हणजे की कुठ कुठच्या गावाचे दादा तुम्ही बाजूला तुम्हाला दादा कधी पासून नाद आहे शर्दींचा शर्दी आधीपासून आहे पण गावजाव जीव आमचं पहिले पासून आहे लहान म्हणत आम्ही सोबत त्यांचा पंकजचा वडील म्हणजे त्यांचे पप्पा होते पप्पा जेव्हा असताना मी बोलत राहायचो का बाबा तुझे नावाने शर्यत करायचे मला तुझ्या नावाने पण आता या लोकांनी नियम काही काढल्यात का म्हणजे आपल्या यांनी जे पंच कमिटी आपली जी संघटना आहे त्या कोणाच्या नावावर बैल असा एक नावावर फलवायला पाहिजे त्याला पण कारण असेल का पण एक म्हणजे माझं तरी म्हणणं असं आहे खरोखर जिथे आड असतील ना त्यांना तुम्ही हे द्या म्हणजे एखाद्याची इच्छा असेल का एखाद्याचा बैल फलतो म्हणून नाव द्यायची त्यांनी दिलं पाहिजे म्हणजे एखाद्याच्या प्रेमापोटी या आज पंकजचं वडील नाही आहेत पण आम्हाला आनंद आहे ना आज आम्ही सांगतो मथुर त्यांच्या नावाने आज पडला असता आम्हाला खूप आनंद झाला असता आज प्रत्येक सिंगर आहे मी त्याच्या नावाने बॅनर टाकला होता त्यांनी आज मथुर लहानाचा मोठा होत पर्यंत इथपर्यंत त्यांनी लहानापासून गाणी गायलेले आहेत त्याचे पण माझ्यावर उपकार आहेत ना मग त्याच्या नावाने पल पाहिजे याच्या पल्लीकडं पण मी नंतर पण मी म्हणजे संघटनेच्या विरोधात कधी जाणार नाही ना, ना बोलणार सुद्धा नाही पण असं वाटतं काय कुठे कुठे काही गोष्टी म्हणजे प्रेक्षकांच्या मनासारख्या पण झाल्या पाहिजेत म्हणजे त्यांनी या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की म्हणजे त्यांचा प्रश्न कारण की मी मी कधी या गोष्टीमध्ये बोलत नाही अडथळ आणत नाही प्रत्येकाची पण माझ्याकडे मी एकदा तरी पंकजच्या नावाने पप्पांच्या नावाने माझा मथुर पळणार शंभर टक्के भले इथे नाही आठ नुसार तर घाटावर पळणार म्हणजे पळणार आज दादाने एवढं मोठं म्हणजे सांगितलं की तुमचा किंवा